का शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आजची अपडेट आहे धाराशिव जिल्ह्याची. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत जो पीक विमा मंजूर झाला आहे तो टोटल रक्कम आणि मिळालेली रक्कम व प्रलंबित रक्कम याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त याच्या अगोदर एक दिवस पीक विम्याचं वाटप झालं. दिवसभरामध्ये पीक विम्याचं वाटप झाल्यानंतर परत आठवडाभराचा काहीतरी गॅप आतमध्ये पडला. प्रत्येक शेतकरी म्हणत होता की माझा पीक विमा आला, परंतु माझ्या इतर शेतकऱ्यांचा आलेला नाही. प्रत्येकजण आपले स्टेटस चेक करू लागले, परंतु काही जणांचा पीक विमा पडला, परंतु काही जणांचा पीक विमा पडलेला नाही. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचं वाटप एक दिवशी पूर्ण संपूर्ण दिवस झालं व नंतर काही दिवसानंतर 1 ते 2-4 दिवसामध्ये अगदी संथ गतीने वाटपाला सुरुवात झाली. काही टक्के आता 30 ते 40% धाराशिव जिल्ह्याचं पीक विमा वाटप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता टोटल रक्कम मी तुम्हाला सांगतो. धाराशिव जिल्ह्यासाठी टोटल रक्कम मंजूर झाली होती 231 कोटी. धाराशिव जिल्ह्यासाठी फक्त नैसर्गिक आपत्ती ह्या एका स्टिगर्समधूनच पीक विम्याचं वाटप होत आहे. इतर जिल्ह्याला 2 स्टिगर्स, 3 स्टिगर्स, 4 स्टिगर्सच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होत असताना धाराशिव आणि बीड हे दोनच असे जिल्हे त्यांनी शासनाने आणि विमा कंपनीनं फक्त एक स्टिगर्समध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे. हा अन्याय शेतकऱ्यावर का करण्यात आला हा माहीत नाही, परंतु या दोन स्टिगर्समधून धाराशिव जिल्हा एकच स्टिगर्समधून धाराशिव जिल्ह्यांना पीक विमा मिळणार आहे. तर स्टिगर्स कोणचं, तर नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान ह्या एकच स्टिगर्समधून खरीप 2024साठी 231 कोटी रुपयेचा निधी मंजूर झाला आहे. तर तो 231 कोटीचा निधीपैकी आत्तापर्यंत 112 कोटी 70 लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे धाराशिव जिल्ह्याच्या पीक विम्यापोटी. 231 कोटीमधून 112 कोटी 70 लाख रुपयाचं वितरण आत्तापर्यंत झालेलं आहे. अजूनही 18 कोटी 35 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणं बाकी आहे. शेतकरी मित्रांनो, काही न वाटेल की आता 231 कोटीमधून 212 कोटी रुपये मंजूर झालेत, पीक विमा खात्यावर पडला आहे 212 कोटी 70 लाख, परंतु आमचे तर पैसे आले नाहीत, शेतकऱ्यांची तर संख्या अजून भरपूर आहे आणि आता उरलेली रक्कम थोडीच आहे. मित्रांनो, तुम्ही चेक करा की तुम्ही पीक विमा क्लेम केलता का नाही, कारण ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा केलेला आहे, पीक विमा क्लेम केलेला आहे त्या शेतकऱ्यांना निधी वर्ग होत आहे. क्लेम न केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा पडत नाही आहे. दुसरी गोष्ट, ई पीक पाणी ज्या शेतकऱ्यांनी केलेले नाही त्याही शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावर पडत नाही. त्यामुळे पीक विमा ई पीक पाण्याची बी भविष्यात तुम्ही काळजी आता इथून घ्यावी लागेल. आता प्रलंबित रक्कम आहे 18 कोटी 35 लाख रुपये. शेतकरी मित्रांनो, 18 कोटी 35 लाख रुपयेचं वाटप फक्त आता धाराशिव जिल्ह्याचं राहिलेलं आहे. 23 एप्रिलपर्यंतचा हा डाटा आहे. आता उर्वरित 18 कोटी 35 लाखमध्ये जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 30 तारखेपर्यंत सर्वांचे पैसे पडून जातील. अगदी संथ गतीनं वाटप चालू आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना वाटत आहे की माझा पीक विमा पडलेला नाही, परंतु बहुतेक मला अशा केस दिसल्या की काही शेतकऱ्यांचे पैसे जो विमा भरताना अकाउंट नंबर दिलेला होता त्या अकाउंटवर पडलेले नाहीत आणि तो शेतकरी जाऊन परत तेच अकाउंट चेक करत आहेत. परत काही शेतकऱ्यांचे पैसे इतर खात्यावरही वर्ग झालेत. तुम्ही मूळ काय करा, तुमचे जितके खाते आहेत तितके खात्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करा. त्या चेक केलेल्यामध्ये तुमचे पैसे पडलेत का बघा ज्या बँकेत, कारण एकाचे खाते 1 2 3 4 वेगवेगळे खाते आहेत, 4-4 खाते असतात, 2-2 खाते असतात. तुम्ही सर्व खाते चेक करा. ज्या खात्याला DBT link आहे त्या DBT link असलेल्या खात्यावर पैसे पडत आहेत. आता काही केसेस असे झालेत की काही काही स्टेट बँकेचे खाते दिलेत परंतु त्यांचे पैसे पडले DCC बँकेमध्ये. अशा केस आमच्यात पण झालेले आहेत. त्यामुळं DCC बँकेमध्ये बी जर तुमचं खातं असेल तर चेक करा. इतर कोण्याही बँकेमध्ये जर खातं असले तर तुम्ही चेक करा. कारण असं नाही की तुम्ही विमा भरताना जे बँकेला खातं दिलं होतं तेच खात्यावर पैसे तुम्ही चेक करत बसू नका. इतर खाते जेवढे आहेत त्या खात्यावर बघा पैसे पडलेत का नाही. तुम्ही जरी ई पीक पाणी केलेली असेल, क्लेम केलेला असेल तर तुमचे पैसे पडलेले असतील, तुम्ही चेक करा. आणि जरी नाही पडले असतील, तुम्ही पात्र असाल तर पुढील 2 ते 4 दिवसामध्ये, आठवडाभरामध्ये 18 कोटी 35 लाखाचा जो निधी आहे त्या निधीमधून तुमचे पैसे पडून जातील. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कुणीही चिंता करू नका की आपलं पीक विमा भरलेला होता, सर्वे झालेला होता, क्लेम केलेला होता, ई पीक पाणी केलेली होती, तरी पण माझे पैसे पडले नाहीत. तुम्ही अगोदर खाते चेक करा, कोणत्या खात्याला DBT link आहे हे चेक करा आणि मग तुमचे पैसे कोण्या खात्यात पडलेत बघा, जितके खात्यात तितके. आणि तरीही जर पैसे पडलेले नसतील तरीही तुम्ही अजूनही 18 कोटी 35 लाख रुपयाचं वाटप बाकी आहे, त्या 18 कोटी 35 लाखमध्ये तुमचे पैसे मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.